तळोदा ते गुजरात सीमेपर्यंत रस्ता तातडीने दुरुस्त करा, अशी मागणी अक्कलकुवा विधानसभा भाजप प्रमुख नागेश पाडवी यांनी केली आहे. तळोदा ते गुजरात राज्याच्या सीमेपर्यंत जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न बंद हा रस्ता सध्या प्रचंड धोकादायक बनला असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. प्रवास करताना वाहनचालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास लागत आहे. यामुळे दररोज अपघात होण्याचे प्रमाण वाढले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत अक्कलकुवा विधानसभा भाजप प्रमुख नागेश दिलवरसिंग पाडवी यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे लेखी निवेदन देत रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. नागेश पाडवी यांनी म्हटले आहे की, तळोदा ते गुजरात हद्दीपासून पर्यंतचा रस्ता अक्षरशः उद्ध्वस्त झाला आहे. मोठमोठे खड्डे, खराब झालेला डांबर आणि वाहतुकीस अडथळा निर्माण करणारी अवस्था यामुळे लोकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. संबंधित विभागाने तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आम्हाला आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल. या मार्गावरून दररोज हजारो वाहने जात असून व्यापारी व शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. SATPUDA MIRROR NEWS नेटवर्कचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. बातमीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन चार नऊ सात दोन सात पाच.
जो सेवाडी नेत्रंग हायवे आहे तो तळोद्याहून तर गुजरात हद्द गवाडीपर्यंत अत्यंत रस्ता खराब झालेला आहे. म्हणून आम्ही एक धुळ्याला बांधकाम विभागाला आम्ही पत्र दिलेलं आहे आणि या रस्त्यावर जिथे जिथे पुलं आहे तिथे कचरे तुटलेले आहे, काही पुलाजवळ खड्डे पडलेले आहे, ॲक्सिडंट दररोज होत आहे. तरी आम्ही पत्राद्वारे एक विनंती केली आहे का लवकरात लवकर कचरे किंवा रस्ता दुरुस्ती करून जनतेला येण्या जाण्यासाठी रस्ता सुरळीत करावा.